नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर. 10 एप्रिल 2025ची रात्र होती. रात्रीचे 9:30 वाजले होते. एक महिला घराच्या बाहेर शौचालयासाठी निघते. तिच्या घरी शौचालय नव्हतं, त्या कारणामुळे ती गावाच्या बाजूला असलेल्या एका हायवेवर जाऊन बसते आणि त्या ठिकाणाहून ती परत येत असताना एक बोलेरो गाडी तिच्या समोर येते. त्या गाडीमधून एक नाही दोन नाही तर तब्बल 7 लोक उतरले. या सर्व लोकांनी खूप जास्त दारू पिलेली होती. यापैकी एकही भानावर नव्हता आणि या लोकांनी जबरदस्ती त्या महिलेला आपल्या गाडीमध्ये बसवलं. त्यानंतर त्या महिलेसोबत जे काही झालं ते फारच भयंकर आहे, आपण विचार देखील करू शकत नाही अशी ही घटना समोर आली. ही घटना ऐकून तुम्हाला देखील विचार पडेल की आपल्या समाजामध्ये असे देखील काही लोक आहेत ज्यांना महिलेबद्दल थोडी फिकर नाही, त्यांना फक्त आपली गरज आणि आपली वासना पूर्ण करायची आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठे घडली ही घटना, सविस्तरपणे जाणून घेऊयात आज आपण या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राजस्थान राज्याचा एक जिल्हा लागतो अलवर जिल्हा आणि अलवर जिल्ह्याचं एक पोलीस ठाणे आहे, बंगडतिराया पोलीस ठाणे. बगडतिराया पोलीस ठाण्याअंतर्गत एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये 28 वर्षीय महिला रागिनी ही तिच्या नवऱ्यासोबत आणि 2 लेकरांसोबत राहायची. यांच्या घरची परिस्थिती अजिबात चांगली नव्हती. दोघेही पती पत्नी काम करायचे, आपल्या लेकरांना शिकवायचे आणि अत्यंत गरिबीचं एक साधारण आयुष्य हे दोघे नवरा बायको जगू लागले. यांच्या आयुष्यामध्ये सगळं काही अगदी व्यवस्थित चालू असताना 10 एप्रिल 2025ची ती काळा रात्र आली. त्या रात्री रागिनी आपल्या नवऱ्याला म्हणते की मला शौचालयासाठी बाहेर जायचं आहे, तुम्ही लेकरांना सांभाळा, तुम्ही घरीच थांबा, मी बाहेर जाऊन येईन. हे तिचं रोजचं काम होतं. त्यामुळे रागिनी एकदम बेफिकर शौचालय करण्यासाठी गावच्या बाहेर असलेल्या हायवेवर निघाली. बायकोला बाहेर जाऊन बराच वेळ झाला, पण तरी देखील ती घरी परत आली नाही. अर्धा पाऊण तास निघून गेला. या काळजीमुळे तिचा नवरा हा तिला शोधण्यासाठी गावच्या बाहेर निघाला, पण तिचा काही देखील पत्ता लागला नाही. तो आपल्या 2-3 मित्रांना घेतो आणि संपूर्ण गाव शोधू लागला, पण त्याची बायको अजिबात त्याला भेटली नाही. त्याला खूप जास्त काळजी वाटू लागली. त्यामुळे तो त्याच्या जवळ असलेल्या पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतो. त्या ठिकाणी जाऊन त्याने पोलिसांमध्ये अशी कंप्लेंट दाखल केली की त्याची पत्नी बेपत्ता झाली आहे. पोलिसांनी अगोदर तक्रार घ्यायला नकार दिला, पण त्याने खूप आग्रह केला. त्या कारणामुळे पोलिसांनी सुद्धा तक्रार दाखल केली, पण पोलीस त्याच्या बायकोला मनापासून शोधू लागले नाही. पोलिसांनी शोधण्याचा बहाणा केला, पण ती महिला अजिबात भेटली नाही. तो व्यक्ती परेशान होऊ लागला. लहान लहान लेकरं होते, पण त्याच्या बायकोचा काहीसुद्धा पत्ता लागत नव्हता. सगळे लोक त्या महिलेला शोधू लागले. ते कोणत्या परिस्थिती आहे, तिचं काय चालू आहे हे कोणाला देखील अजिबात काही माहिती नव्हतं. जवळपास 10-11 दिवसाचा कालावधी निघून जातो आणि त्यांच्या गावच्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेवर एका महिलेला काही लोकांनी आणून फेकून दिलं. त्या महिलेच्या अंगावरचे कपडे संपूर्णपणे फाटले होते. ती महिला अर्धवट बेहोश पडली होती आणि तिला गावातले काही लोक घरी घेऊन जातात.
तीच महिला होती रागिनी, जी की मागच्या काही दिवसापासून बेपत्ता झाली होती. तिची हालत खूप जास्त खराब झाली होती. तिच्या नवऱ्याने तिला आपल्या जवळ बसवलं, तिला खाऊ पिऊ घातलं आणि विचारलं की नेमकं तुझ्यासोबत काय झालं, तू कुठे गेली होती? त्यावेळेस रागिनीने आपल्या नवऱ्याला आणि आपल्या घरच्यांना जे काही सांगितलं ते फारच भयंकर होतं. रागिनी त्यांना सांगते की ज्या दिवशी म्हणजे 10 एप्रिल 2025च्या रात्रीला ती शौचालयासाठी बाहेर गेली होती, त्यावेळेस एक बोलेरो गाडी तिच्या जवळ आली. त्या गाडीमधून 7-8 लोक उतरले. त्या लोकांनी खूप जास्त दारू पिली होती. त्यापैकी एकही जण भानावर नव्हता. त्या लोकांनी जबरदस्ती रागिनीला कारमध्ये बसवलं. गाडीमध्ये बसवून हे लोक तिला गावच्या बाजूला असलेल्या एका जंगलात घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्या लोकांनी रागिनीवर एका एकाने अत्याचार केला. जवळपास 2-3 तास हा संपूर्ण प्रकार चालला. मध्यरात्र झाली आणि त्या लोकांनी रागिनीला एका फार्म हाऊसवर घेऊन गेले. त्या फार्म हाऊसवर नेऊनसुद्धा त्या लोकांनी तिला काही पण खायला प्यायला न देता सतत तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न चालू ठेवला. थोडाफार तिला खायला द्यायचे, प्यायला द्यायचे आणि त्यानंतर पण तिला दिवसरात्र तिच्यावर संपूर्ण प्रकार चालत आला होता. रागिनी हा संपूर्ण प्रकार सहन करत होती. आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिच्या तोंडामध्ये त्या लोकांनी कापसाचा बोळा कोंबला आणि हा प्रकार अशा प्रकारे चालू राहिला. शेवटी 10-11 दिवस हे संपूर्ण घाणेरडा प्रकार रागिनीसोबत चालत होता. रागिनीच्या अंगामध्ये अजिबात जीव बाकी नव्हता. तिला काही खायला प्यायला पण मिळालं नव्हतं. नंतर रागिनीला त्या लोकांनी मध्यरात्र होताच तिच्या गावच्या बाजूला असलेल्या एका हायवेवर आणून फेकून दिलं आणि रागिनीला काही लोकांनी तिच्या घरी पोहोचवलं. हे सगळं ऐकून तिच्या घरच्यांना अजिबात विश्वास बसू लागला नव्हता. हे लोक खूप जास्त परेशान झाले आणि त्या लोकांनी त्यांच्याजवळ असलेल्या पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या लोकांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याची मागणी केली, पण पोलीसवाल्यांनी याची कोणतीही गोष्ट कानावर घेतली नाही आणि याची तक्रार दाखल केली नव्हती. नंतर या लोकांनी त्याच्याजवळ असलेल्या न्यायालयामध्ये धाव घेतली. त्या ठिकाणी जाऊन या लोकांनी अर्ज दाखल केला. त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांनी न्यायाची मागणी केली. नंतर पोलीसवाल्यांनी पण यांची तक्रार दाखल केली. पोलीसवाले त्या आरोपीच्या शोधामध्ये आहेत, पण त्यापैकी एकही आरोपी अजून पोलिसांना सापडला नाही. या महिलेला योग्य तो न्याय मिळेल की नाही हे तर काही माहीत नाही. संपूर्ण घटनेबद्दल सांगायचं म्हणजे कोणाला बदनाम करणे किंवा कोणाला परेशान करणे नाही, तर तुम्हाला सावधान करणे आणि सतर्क करणे आहे की आपल्या आजूबाजूला अशा प्रकारच्या देखील काही घटना घडत असतात. त्यामुळे रात्री बेरात्री एकटी महिला घराच्या बाहेर निघणे आजकालच्या काळामध्ये किती घातक ठरू शकते हे या घटनेमधून पाहायला मिळते. बाकी या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.